श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास असतो तेव्हा आपल्याला हे संकेत बघायला मिळत असतात. कोणते आहे ते शुभचिन्ह किंवा कोणते आहे ते शुभ संकेत, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे किंवा नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे पूजा उपासना करत असतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतात आणि अन्नदान देखील करत असतात, त्या जेणेकरून त्यांच्यावर देवी देवतांचा आशीर्वाद राहिला पाहिजे आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण जाणत असतो की देवाची आराधना उपासना केल्याने देव आपल्यावर प्रसन्न होत असतात. पण तुम्हाला माहीत आहे का की देवी देवता तुम्हाला प्रसन्न झाल्याचे सुद्धा इशारा देत असतात. देवी देवतांचे प्रसन्न झाल्याचे असे काही संकेत, असं काही चिन्ह आहे ते तुम्हाला सांगत असतात की देवी देवतांचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. सर्वात आधी हे लक्षात घ्या की तुम्ही देवपूजा करत असतात तेव्हा देव तुमच्या घरामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वास करत असतात. देवी देवता तुमच्या घरात वास करत असतील तेव्हा तुम्हाला नक्कीच हे जाणवत असेल. ते कोणतं? जेव्हा तुम्ही झोपलेले असतात आणि तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल किंवा ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला स्वप्न पडत असेल, जसे की तुम्हाला मंदिरामध्ये एक पूजा चालू आहे किंवा मंत्र उच्चार सुरू आहे असे स्वप्न तुम्हाला दिसत असेल तर असे तुम्ही समजू शकता की तुमच्या घरामध्ये देवी देवतांची उपस्थिती आहे. बरेच लोकांना असं जाणवतं की आपल्या घरात आपण अगरबत्ती लावत नाही, काही धूप दीप काहीच लावत नसतो आणि आपल्याला सकाळी उठल्या उठल्या एक सुगंधी असा वास येतो, एकदम मन असं प्रसन्न होऊन जातं त्या वासाने. ना आपण घरामध्ये प्रफ परफ्यूम मारलेला असतो ना काही केलं असतं तरीसुद्धा आपल्याला एकदम सुगंधी असा वास येतो, त्याच्याने मन आपलं प्रसन्न होऊन जातं. तुम्ही घरामध्ये अगरबत्ती न लावता तुम्हाला एकदम सुगंधी असा वास दरवळत असेल, तुम्हाला खूप सुगंधी असा वास येत तर तर समजून जावं की देव तुमच्यावर, तुमच्या घरावर मध्ये वास करत आहे. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला जात असाल, कोणत्या मंदिरात कुठंतरी पूजेला जात असाल तेव्हा अचानक तुम्हाला त्याचवेळी म्हणजे जी कोणीतरी जीव जीव म्हणजे की कुत्रा, मांजर, गाय जे अन्य कोणी साधू, आणि हे तुमच्याबरोबर वारंवार तुम्ही पूजेला जात असताना घडत असेल तर याचा अर्थ असा होत असतो की देव तुमच्या दारात येत आहे. खूप बायकांच्या सोबत असं झालं असेल की ते एखादी घाईघाईमध्ये पूजेला जातात आणि अचानक तेव्हा कोणी न कोणी येतं, तेव्हा समजायचं की देव तुमच्या दारात स्वतः आलेले आहे. पण आपण माणूस आहोत, आपण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, आपण ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो. आणि गाय येत असेल तर समजा गाय हे आईचं रूप मानलं जातं आणि कुत्रा येत असेल तर कुत्रा हे भैरव बाबाचं रूप मानले जाते. कोणी भिकारी तुमच्या दारात आला तर त्याला हकलून न देता त्याला काही ना काही द्या, कारण कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या दारामध्ये देव येत असतो. हकलून न देता त्याला पैसे द्या, दान काहीतरी दान करा, खायला द्या. अजून दुसरं चिन्ह म्हणजे जर तुम्हाला वारंवार रात्री झोपल्यानंतर मंदिराचे स्वप्नामध्ये तुम्हाला वारंवार देवतांचे मंदिर किंवा फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे मग ते गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्यांना सर्वीकडे आदरच मिळत असतो. तुम्हाला कमी वयामध्ये खूप तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्हाला जिकडे तिकडे यशच मिळत असेल, प्रत्येक कामा कामामध्ये तुम्हाला यश मिळत असेल तर याचा अर्थ असं समजायचं की देव तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे आणि हा सर्व देवी देवतांचाच आशीर्वाद तुमच्यासाठी आहे. एक देव ज्यांच्यावर प्रसन्न होत असतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण होत असते आणि तो व्यक्ती प्रत्येक संकटांमध्ये सुद्धा आनंदी राहत असतो. तो कितीही दुःख आले तरी नेहमी आनंदी राहतो आणि तो प्रत्येक संकटांवर मात करत असतो. अजून पुढचं शुभचिन्ह म्हणजे घुबड ने सुद्धा शुभ मानले जाते. जर तुम्हाला एखादी कुठेतरी अचानक घुबड दिसत असेल तर तर समजून जा की देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. पुढचं म्हणजे धनाची देवी म्हणजेच लक्ष्मी, हिला स्वच्छता आवडत असते आणि तिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करत असते. त्याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेही जाताना बाहेरील कुठेही झाडू मारताना दिसता दिसल्यास ते शुभ मानले जाते, एक शुभ चिन्ह आहे. दुसरं म्हणजे शंखाचा आवाज हे सुद्धा खूप शुभ चिन्ह आहे. हिंदू धर्मात शंखाला खूप महत्त्वाचे स्थान दिले आहे.
इतकंच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी शंख वाजवतात करताना देखील शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर हे खूप खूप म्हणजे खूप शुभ मानले जाते. ते मानले जाते की सकाळी उठल्यावर आपल्याला शंखध्वनी ऐकू येतो तेव्हा असे दर्शवले जाते की माता लक्ष्मीचे आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. दुसरं म्हणजे सलग तीन दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसल्यास तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची कोणती कोणती तरी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की पांढऱ्या गायी तुमच्या घरासमोर वारंवार येऊ लागल्या किंवा एक पांढरी गाय आणि तिच्या पिल्लांना ती दूध पाजताना तुम्हाला दिसली तर असं देखील मानलं जातं की पांढरी गाय आपल्या पिल्लांना दूध पाजताना तुम्हाला दिसली तर असं मानले जाते की जी काही प्रार्थना असेल ती लवकरच यशस्वी होणार आहे आणि तुमच्या सर्व अडचणी दुःख दूर होणार आहे. कारण गायमध्ये तेहतीस कोटां कोटी देवता वास करत असतात. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पक्ष्यांनी घरटं बनवले ते देखील खूप शुभ मानले जाते. जी काही पूजा केलेली आहे ती यशस्वी झालेली आहे याचा हा मोठा पुरावा आहे. समजा तुम्ही एखादी पूजा करत आहात, काही पण कोणते मंत्रस्तोत्र म्हणत आहात आणि ते मंत्रस्तोत्र किंवा पूजा करताना तुम्ही अचानक तुम्हाला भावूक तुम्ही खूप भावूक होत असाल किंवा तुमच्या डोळ्यातून अश्रू निघत असतील तर हे असे लक्षण आहे की देवाने तुमचे रडणे जे काही होते ते ऐकले आहे आणि ते तुमच्यावर प्रसन्न झालेले आहे. तुम्ही एखादी पूजा करत असाल, सकाळी तुम्ही एखादी पूजा करत असाल आणि अचानक कधी कोणी ना येणारा व्यक्ती तुमच्या घरात आला तर समजा तुम्ही जी काही पूजा करत आहात ते देवांपर्यंत पोचलेली आहे आणि ते तुम्हाला आशीर्वाद देत आहात. आपण दिवा लावलेली ज्योत अचानक मोठ्याने पेटू लागली म्हणजे आपण छोटीशी केली असते आणि अचानक तिने मोठा पेट घेतला म्हणजे ती वरच्या दिशेने जास्त वाढू लागली तर समजून जायचं की तुमच्या घरामध्ये देवदेवतांचा वास आहे आणि तुम्ही जी काही पूजा केलेली आहे ती त्यांच्यापर्यंत पोचलेली आहे. तर तुम्हाला स्वप्नामध्ये उंच पर्वत आणि तिथून वाहिलेला धबधबा दिसत असेल तर तर तुम्ही खूप यशस्वी व्हाल असं ते दर्शवत असते. तुम्हाला एक सांगायचं आहे की देवी जे काही आपल्या आयुष्यात आहे ते सर्व देवांचीच कृपा आहे आपल्यावर.
काही मिळलं आहे हे सर्व त्यांच्याच कृपे कृपेने आपल्याला मिळलेलं आहे. स्वामींच्याच कृपेने आपल्या जीवनामध्ये एवढा आनंद, एवढं उत्साह हे फक्त स्वामींमुळे शक्य आहे. आणि आजच्या काळामध्ये देवाच्या सेवेशिवाय आपल्याला पर्याय नाही. देवाच्या सानिध्यात याल तर तुमचं जीवन तारलं जाईल. आपल्या या धावपळीच्या जीवनामध्ये आपण देवाला विसरून जात असतो. मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे की सेवेने आयुष्य बदलून जातं. मला खूप असे अनुभव आलेले आहे, म्हणूनच मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्हाला आजचे माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.